नमस्कार, माझं नाव आहे सुरेश. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आपल्याला माहिती आहे माझा गोधडी शिवायचा उद्योग आहे. आम्ही जुन्या साड्यांपासून, जुन्या बेडशीटपासून गोधडी शिवायचं काम करतो. आज मी सिंगल बेडची गोधडी बनवणार आहे. आज मला सिंगल बेडची गोधडी बनवायची ऑर्डर आलेली आहे, तर त्यासाठी कस्टमरने आपल्याला या साड्या दिलेल्या आहेत. तर आपण पाहू शकता एक साईडला 3 साड्या ठेवलेल्या आहेत व एक साईडला 2 साड्या आहेत. या 2 साड्यांचा आपल्याला कवर बनवून या सिंगल बेडच्या गोधडीला लावायचा आहे. तर ही जी सिंगल बेडची गोधडी बनवणार आहे ती 4 फूट रुंदीला आणि 6 फूट लांबीला असेल. या साईजची आपल्याला गोधडी त्यांना कस्टमरला आपल्याला बनवून द्यायची आहेत. तर त्यासाठी आता आपण धडपे बनवणार आहोत. ज्या ज्या सर्व साड्या आहेत त्यांचे धडपे बनवणार आहोत. तर हे धडपे कसे बनवायचे ते आता मी आपल्याला सांगणार आहे. धडपे बनवण्यासाठी आपल्याला साडीला 2 फोल्ड करून एका साडीचे 2 पीस करून घ्यायचे आहेत. त्या अगोदर मी बनवलेले व्हिडिओ जर आपल्याला आवडत असतील तर माझ्या व्हिडिओला लाईक करत जावा, कमेंट करत जावा आणि चॅनलला सबस्क्राईब पण करत जावा आणि व्हिडिओ माझा पूर्ण पहा. तर पहा, आता आपण जे 2 तुकडे केलेले आहेत साडीचे, त्यातला एक तुकडा मी पहिल्यांदा याप्रमाणे ठेवणार आहे. एका साडीचे आपण 2 पीस केले होते, त्यातला एक पीस आता आपण इथं ठेवलेला आहे. आणि साडीचा जो दुसरा पदर आहे तो पदर आता पहा मी कशा पद्धतीने फोल्ड करून ठेवत आहे. ही गोधडी आपल्याला सिंगल बेडसाठी बनवायची आहे, त्याच्यामुळे हा साडीचा जो काही दुसरा पदर आहे त्या पदरला याप्रमाणे मी 2 फोल्ड केलेला आहे. तर हे पहा, याप्रमाणे आपण ह्या साडीला 2 फोल्ड केलेला आहे. याप्रमाणे ठेवून आता आपण टीप मारत आहोत. हा जसा धडपा मी बनवत आहे याप्रमाणेच आपल्याला बाकीचे धडपे पण बनवायचे आहेत. तर याप्रमाणे हे दोन्ही पदर आता जे आपण बनवलेले आहेत ते आपल्याला दोन्ही पण पदर अटॅच करून घ्यायचे आहेत. तर पहा मी कशा पद्धतीने अटॅच करत आहे. ही सिंगल बेड गोधडी आहे म्हणून आपण एक पदर मोठा लावलेला आहे आणि एक पदर आपण बारीक लावलेला आहे. 4 फूट रुंदीला आणि 6 फूट लांबीला अशी ही गोधडी माझी तयार होणार आहे, सिंगल बेडची गोधडी. तर हे पहा, याप्रमाणे हे दोन्ही पदर मी आता जोडून घेतलेले आहेत. हे जोडून घेतल्यानंतर हा पदर आपला कसा दिसत आहे तो मी तुम्हाला एकदा हा पदर ओपन करून दाखवतो. जर आपल्याला गोधडी बनवायला काही अडचणी येत असतील तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी नंबर दिलेला आहे, तिथून तुम्ही मला कॉल करू शकता, कॉन्टॅक्ट करू शकता. आणि जर आपल्याला गोधड्या शिवून पण पाहिजे असतील तरी पण तुम्ही मला तिथून कॉन्टॅक्ट करू शकता. तर आता ह्या जो काही आपण दडपा बनवलेला आहे ते एकदा मी तुम्हाला ओपन करून दाखवतो. तर हे पहा, याप्रमाणे हा दडपा आपला तयार झालेला आहे.
ही सिंगल बेडची गोधडी मला बनवायची आहे, त्यासाठी हा पाहू शकता आपण याप्रमाणे आपण या साडी एका साडीचा असा दडपा बनवून घेतलेला आहे. ह्या दडप्याप्रमाणेच आपल्याला बाकीच्या साड्या आहेत त्यांचे पण याप्रमाणेच आपल्याला दडपे बनवून घ्यायचे आहेत. तर पाहू शकता आपण हा दडपा. तर मी त्या दडप्याप्रमाणे बाकीच्या सर्व साड्यांचे असे तसेच सेम टू सेम तसे दडपे आता बनवून घेतलेले आहेत. आता आपल्याला गोधडी भरायची आहे. तर आता पहा मी गोधडी कशा पद्धतीने भरतो. जो खालीवर लावायचा आपला कवर आहे त्यातला एक कवर आता मी पहिल्यांदा इथं ठेवलेला आहे. त्याच्यानंतर जे काही आपल्याला आतमध्ये साड्या टाकायच्या होत्या त्या साड्या आता आपण या पदरवरती ठेवणार आहोत सगळ्या. तर हे पहा मी कशा पद्धतीने ठेवत आहे. ही उभी साईड आहे, पहिली उभ्या साईडने आपल्याला ठेवायच्या आहेत. आतमध्ये आपल्याला सर्व साड्या टाकायच्या आहेत आणि नंतर मग शेवटी जो काही वर्क लावायचा कवर आहे तो आपल्याला ठेवायचा आहे. ही उभी साईड आहे. तर याप्रमाणे आपण सर्व साड्या ठेवून ह्या उभ्या साईडला आता आपण टीप मारणार आहोत. तर चला आता मी उभ्या साईडला टीप मारून घेतो. तर आता हे पहा मी कशा पद्धतीने उभ्या साईडला टीप मारत आहे. उभ्या साईडला टीप मारत असताना जेवढ्या आपण साड्या आतमध्ये टाकल्या होत्या त्या सर्व साड्या आपल्याला मोजायच्या आहेत. एकही साडी आपल्याला आतमध्ये सोडायची नाही आहे. जर आपली एक पण साडी जर आतमध्ये सुटली तर आपली ही जी गोधडी आहे त्याला घड्या पडणार आणि गोळा होणार. त्यामुळे आपल्याला पूर्ण साड्या मोजूनच या पद्धतीने टीप मारायची आहे. तर हे पहा ही उभी साईड आहे. आपण सर्व साड्या मोजत आहोत आणि या उभ्या साईडला टीप मारत आहेत. तर चला आता मी पूर्ण ही उभी साईडला टीप मारून घेतो. तर हे पहा याप्रमाणे मी उभ्या साईडला पूर्णपणे टीप आता मारून घेतलेली आहे. उभ्या साईडला टीप मारून झाल्यानंतर आता आपल्याला आडव्या साईडला टीप मारायची आहे. तर आता ही पहा ही गोधडी मी आडव्या साईडला कशा पद्धतीने फिरून घेतो ते. आडव्या साईडला फिरून घेत असताना आपल्याला या गोधडीला याप्रमाणे झटकायचं आहे, जेणेकरून आतल्या साड्या आपल्या व्यवस्थित सेट होतील. तर हे पहा याप्रमाणे मी ही गोधडी आडव्या साईडला आता फिरून घेतलेली आहे झटकून. या पद्धतीने आपल्याला आडव्या साईडला गोधडी फिरून घ्यायची आहे. आडव्या साईडला पण गोधडी फिरून घेतल्यानंतर आपल्याला पूर्ण साड्या मोजायच्या आहेत. आडव्या साईडनी पण एकही साडी आपल्याला आतमध्ये सोडायची नाही आहे. पूर्ण साड्या मोजून आपल्याला व्यवस्थित अशी टीप मारायची आहे.
तर हे पहा, याप्रमाणे पहिली आपण उभी टीप मारली होती आणि आता आपण आडवी टीप मारत आहोत. आडव्या साईडला पण सेम टू सेम आपल्याला एकही साडी आतमध्ये न सोडता पूर्ण आडव्या साईडला आता टीप मारायची आहे. तर चला, आता ही आडव्या साईडला मी टीप मारून घेतलेली आहे. आता या गोधडीला टीप मारायला सुरुवात पण आडव्या साईडनीच मी करत असतो. तर हे पाहू शकता, याप्रमाणे आपण आडव्या साईडने टीप मारत आहोत. याप्रमाणेच आता आपल्याला पूर्णपणे आडव्या साईडने टीप पूर्ण गोधडीला मारून घ्यायची आहे. साधारणतः एक 2-2.5 इंचाचे बॉक्स येतील याप्रमाणेच आपल्याला या अंदाजाने आपल्याला टीप मारायची आहे. टीप मारत असताना पण आपली टीप एकदम सरळ यायला पाहिजे, या हिशोबाने आपल्याला टीप चालवायची आहे. तर पहा, याप्रमाणे मी ही या गोधडीला आडव्या साईडने टीप मारत आहे. टीप मारत असताना आपल्याला साडीला वरून व्यवस्थित हात फिरवायचा आहे आणि खालून सुद्धा हात फिरवायचा आहे, जेणेकरून साड्याला जास्त घड्या यायला नाही पाहिजे या गोधडीला. याप्रमाणे आपल्याला हात फिरवून साडी सपाट करून टीप चालवायची आहे. सुरुवातीला आपल्याला याप्रमाणे टीप चालवायला थोडं अवघड जाईल, परंतु थोडी प्रॅक्टिस झाल्यानंतर एकदम सोप्या पद्धतीने आपण या पद्धतीने टीप मारू शकतो. तर हे पहा, याप्रमाणे मी कशा पद्धतीने टीप मारत आहे, याप्रमाणे आपल्याला पण टीप चालवायची आहे. ही आडवी बाजू आहे, पहिल्यांदा मी आडव्या बाजूलाच टीप मारून घेतो. तर हे पाहू शकता, या पद्धतीने आपण माझी ही टीप येत आहे. अशा पद्धतीनेच आपल्याला पूर्ण गोधडीला अशा पद्धतीने टीप आता मारून घ्यायची आहे. बऱ्याचदा मला प्रश्न विचारतात की गोधडी शिवायसाठी तुम्ही कुठल्या नंबरची सुई वापरता, तर मी 21 नंबरची सुई वापरतो. ही आता लावलेली ही 21 नंबरची सुई आहे. या 21 नंबरच्या सुईनीच मी ही गोधडी शिवत आहे. तर हे पाहू शकता, याप्रमाणे मी पूर्ण आडवी अशी टीप मारून घेतलेली आहे या गोधडीला. आता या गोधडीला आपल्याला जो काही जास्त जास्त भाग असेल तो आता आपल्याला कट करायचा आहे. म्हणजे आपल्याला या गोधडीला जास्तीचा भाग कापायचा, म्हणजे या गोधडीला 2 फोल्ड करायचा आहे. तर हे पाहू शकता, याप्रमाणे या गोधडीला मी 2 फोल्ड केलेला आहे आणि जो काही जास्तीचा भाग आहे तो आता मी कट करणार आहे. तर याप्रमाणे आपण ही गोधडीला 2 फोल्ड करून टाकलेला आहे. ही लांब बाजू आहे.
तर याप्रमाणे जो काही जास्तीचा भाग आहे तो आता मी कट केलेला आहे. ही खालची बाजू आहे, खालच्या बाजूला पण जो काही जास्तीचा भाग आहे तो आता आपल्याला कट करून टाकायचा आहे. तर हे पाहू शकता मी आता दोन्ही साईडचे जास्तीचा भाग कट केलेला आहे. ही उभी साईड होती. आता आपल्याला आडव्या साईडला पण 2 फोल्ड करायचा आहे. तर हे पाहू शकता मी आता आडव्या साईडला 2 फोल्ड केलेला आहे आणि या साईडला पण जो काही जास्तीचा भाग आहे तो आपल्याला कट करून टाकायचा आहे. तर हे पाहू शकता या साईडचा पण जो काही जास्तीचा भाग होता तो आता मी कट करून टाकलेला आहे पूर्णपणे. ही उलटी बाजू आहे. ही गोधडी जास्त मोठी नाही आहे, 4 फूट रुंदीला आणि 6 फूट लांबीला अशी ही मी गोधडी बनवत आहे. आता हे दोन्ही जास्तीचा भाग कट करून झाल्यानंतर या गोधडीला आपल्याला बॉक्स बनवायचे आहेत. हे बॉक्स आपण 2 ते 2.5 इंचाचे बनवतो. तर तुम्ही पाहू शकता मी कशा पद्धतीने या गोधडीला बॉक्स बनवले आहेत. जास्त मोठे पण बनवायचे नाही हे बॉक्स आणि जास्त बारीक पण नाही. आपल्याला 2-2.5 इंचाचे बॉक्स या गोधडीवरती बनवायचे आहेत. याप्रमाणे आपल्याला पूर्ण गोधडीला बॉक्स बनवून घ्यायचे आहेत. तर हे पाहू शकता या पूर्ण गोधडीला मी 2-2.5 इंचाचे बॉक्स पूर्णपणे बनवून आता घेतलेले आहेत. आता आपलं शेवटचं काम राहिलेलं आहे ते बॉर्डर लावायचं. तर या गोधडीला आता आपण बॉर्डर लावणार आहोत. बॉर्डर लावायसाठी आपण साडीची 7 ते 8 इंचाची अशी पट्टी घेतलेली आहे. ही या गुलाबी कलरची बॉर्डर आता मी या गोधडीला लावणार आहे. तर पाहू शकता ही गोधडी आपण आता उलट्या साईडने ठेवलेली आहे आणि 7-8 इंचाची पट्टी जेवढ्या इंचाची बॉर्डर आपल्याला लावायची आहे तेवढे इंच सोडून अशी आपल्याला टीप मारायची आहे. आता मी 2 इंचाची बॉर्डर लावतो म्हणून 2 इंच सोडून या पद्धतीने टीप लावलेली आहे, टीप मारत आहे. ही टीप मारून झाल्यानंतर आता आपल्याला गोधडीला सरळ साईडला फिरून घ्यायची आहे. तर हे पाहू शकता ही टीप आता माझी पूर्ण झालेली आहे. आता ही सरळ साईडला मी गोधडी ही फिरून घेतलेली आहे. सरळ साईडला गोधडी फिरून घेतल्यानंतर ही बॉर्डर मी कशा पद्धतीने फोल्ड करत आहे ते एकदा पहा. याप्रमाणे आपल्याला त्या पट्टीला फोल्ड करायचं आहे आणि जिथं आपण पहिली टीप मारली आहे त्या टिपेवरतीच ही फोल्ड करून आपल्याला दुसरी टीप पण तिथंच चालवायची आहे.
तर याप्रमाणे आपण पाहू शकता ही बॉर्डरला म्हणजे किती चांगला लुक आलेला आहे. तर हे पहा, या एका बॉर्डरवरती आपण 3 टीप मारत असतो. 3 टीप मारल्याने आपली बॉर्डर ही जाड होईल, कडक होईल आणि दिसायला पण व्यवस्थित दिसेल. तर याप्रमाणेच आपल्याला चारही साईडला बॉर्डरला पट्टी लावून घ्यायची आहे. आणि मी ही चारही साईडला बॉर्डरला पट्टी लावून घेतलेली आहे आणि त्याचे कोने पण याप्रमाणे आपल्याला दाबायचे आहेत. याप्रमाणे कोणीला टीप मारल्याने आपली कोना सुटणार नाही, शिलाई आपली मजबूत बसेल, म्हणून आम्ही तशी टीप कोण्यांना मारत असतो. तर ही गोधडी मी तुम्हाला आता ओपन करून दाखवतो. तर ही पाहू शकता, ही सिंगल बेड गोधडी मी बनवलेली आहे. 6 फूट लांबीला आणि 4 फूट रुंदीची ही गोधडी मी आता बनवलेली पहा. चांगला लुक आलेला आहे या गोधडीला. तरी या साड्या जुन्या आहेत, वापरलेल्या साड्या आहेत. अशा पद्धतीने ही मी सिंगल गोधडी बनवली आहे. अशा पद्धतीने ही माझी गोधडी पूर्ण झालेली आहे. जर मी बनवलेले व्हिडिओ आपल्याला आवडत असतील तर प्लीज माझ्या व्हिडिओला लाईक करत जावा, कॉमेंट करत जावा. कॉमेंटमध्ये मला नक्की सांगा मी गोधड्या कशा शिवतो. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा व व्हिडिओ शेअर.